राम राम हो शिवलाल भाऊ, राम राम. का हो kejriwal भाऊ, काय म्हणता राजू, काय तेच राजीनामा द्यावा फालतू? काही काम होतं का राजीनामा द्यायचं? निघत होता ना. हा काय म्हटलं, आम्ही येसुकाटा संघटनेचे अध्यक्ष असून म्हटलं राजीनामा नाही. हा, येसुकाट्याचा संघटनेचा अध्यक्ष मीच, काही असलं तर मीच. हा, राजीनामा नाही द्यायचा फालतू दिला राजू राजीनामा. काय गरज होती का राजीनामा द्यायची? हा, असं करत नका राजू. नाही ना राजा शिवलाल, काय सांगावं ते हाती काम आलतं ना. सोपं आहे का जेलात राहणं? सोपं नाही ना. तुला वाटते मजा, लय कठीण काम आहे. हो ना, आता आहे ना अजून विधानसभा आहे ना. हाऊस मी उभा हाऊस. बरं, मी काय म्हणतो kejriwal साहेब, राजू मला तिकीट द्या ना. हा, इचुकाट्यावर येईन का नाही मला माहीत नाही. हा, आम आदमीची असली तर बरं राहते. देऊन द्या मला तिकीट. हा, तुमच्या पार्टीकडून राहिलं तर हा, दिल्लीचा मुख्यमंत्री तरी होईल. हा, नाहीतरी आता तुम्हाला कामं करता येत नाही, मग मलाच करून टाकजा. काय आपण काय जवळच्या शेवटी आपण एकाच गावच्या शेवटी, काय एवढं टेन्शन घेता. अं, सांभाळतो मी मी म्हणजे सगळं सांभाळतो म्हटलं. सही तुमची, अं, बस कामं आहे. हां, काही टेन्शन घेऊ नका. आता गेले काय सांगावं राजा, मोठ्या मुश्किलनं म्या दिला जीवावर काळी ठेवून. हा, आता हा म्हणते तिकीट द्या. हा, द्यायला पुरत नाही बा याने. नाही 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 शिवलाल भाऊ, काय नाही ना, तुमची काय संघटना चांगली आहे ना, खूप मोठी संघटना आहे. तुम्ही नाही रुकाट्यावर असं वाटलं तर मग मी घेतो ना तुम्हाला माझ्या पार्टीत नंतर. हो, मदत करा तुम्ही मला. बरं, असं म्हणता का? बरं, ठीक आहे मग kejriwal साहेब. बरं, चला येतो मग. हा.